नमस्कार. उद्या 5 ऑगस्ट 2024 वार सोमवार रोजी आपल्या कळमनुरी शहरातील श्री तोष्णीवाल मंगल कार्यालय, हिंगोली रोड या ठिकाणी वंदनीय बच्चूभाऊ कडू हे कळमनुरी दौऱ्यावर येत असून उद्याच्याला कळमनुरी शहरात हिंगोली जिल्ह्यातील पूर्ण शेतकरी बांधव तसेच शेतमजूर, दिव्यांग तसेच आपले प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते असा भव्य दिव्य असा कार्यक्रम कळमनुरीमध्ये आयोजित केला आहे. तरी या कार्यक्रमास जास्तीत जास्त संख्येने हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधव हा उपस्थित राहावे. तसेच आपल्या या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणावर मग आपल्या कळमनुरी मतदारसंघातील डॉक्टर संजय लोंढे तसेच आपले काही शिक्षक आघाडीचे, इतर पक्षातील काही कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या प्रमाणावर प्रहार जनशक्ती पक्षामध्ये प्रवेश करीत आहेत. अशा पद्धतीचे तसेच दिव्यांग यांच्यासाठी मोठ्या प्रमाणावर वंदनीय बच्चूभाऊ कडू हे प्रशासनास आणि येणाऱ्या जे योजना आहेत त्यावर चर्चा करणार असून तसेच 9 ऑगस्ट रोजी संभाजीनगर या ठिकाणी होणारा विराट मोर्चा या संदर्भातही मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकरी वर्ग, कार्यकर्ते, दिव्यांग बांधव यांनी कळमनुरी शहरातील तोष्णीवाल मंगल कार्यालय या ठिकाणी दुपारी ठीक 12 वाजता या कार्यक्रमास जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. तसेच या कार्यक्रमासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख सन्माननीय रवी उर्फ रॉबर्ट भाऊ बांगर, आपले डॉक्टर संजय लोंढे, तसेच तालुका अध्यक्ष बाळू खिल्लारे, त्यानंतर आपले युवा तालुका अध्यक्ष बंटीभाऊ पाटील, तसेच इतरही कार्यकर्ते जे आपल्या नवीन नवीन आपल्या पक्षाशी जोडलेले आहेत ते मोठ्या प्रमाणावर परिश्रम घेत आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जय हिंद, जय भारत, जय प्रहार.